श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती देवे नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखद केवल ज्ञानमूर्तीं द्वंद्वातीत गगन सदृश तत्त्वमस्यादिलक्षण एक नित्य विमल मंचल सर्वधी साक्षीभूतम भावातीत त्रिगुण रहित सद्गुरुत नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वंदन कंठा टोपीचा माला दंडक मंडलोंदर कंडाकरक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्त वत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाही मामा. जय जय क्षीर सागर विलासा माया चक्रचालक अविनाशा शेषशाया अनंतवेशा अनमातीत अनंता. जो सकळ विश्वाचा जनित्या समुद्र कन्या ज्याची कंता. जो सर्व कारण ग्रंथा ग्रंथ ज जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमो तया महाविष्णूचा अवतार. गजवदन शिवकुमार एकदंत वरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलाशी साष्टांग नमन करून मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्व पूर्ण निर्विघ्न पण हो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूळ पंडित होती तत्वता. सकळ काव्यार्थ येत होता ती ब्रह्मसत्ता नमियली. जो अज्ञान अज्ञान तिमिर नाशक जो अविद्याकानन छेदक जो सद सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती मातर्पिता तैसेच श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्यांची नमस्कार वारंवार साष्टांग नमन. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार. लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेशनटने जगतपतीचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्धे अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करुनी प्रार्थना कर जोडुनी. आपुला विख्यात महिमा जाणी जा गावयाची योजिले. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागई कवी लागी अभय देती वरद हस्ते करुनी. आता नमोनी साधुवंत ज्यासी नाही भेदाभेद ते स्वात्व स्वात्म सुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयाशी तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुखवाटस नामिले नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची रचना ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातही डोलवित मान. तयाचे चरण नमियले ईशचरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादित्य भक्त मग ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मद दीनावरी कृपा करून आपण हृदयस्थ राहून ग्रंथरचना करवा करवावी. अहो आता नम करुनी नमन जे का होते विचक्षण महाज्ञानी आणि महाविद्वान श्रवणी सादर बैसले. परी अमृत जाणून आदर धरावा जी श्रवणी असे हे त्यांचे असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. स्वामीची लीला बहुत असती त्यांचे प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरिले समुद्रस. त्या महोदधी महोदधीतून पाहिल पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञान अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ आदर भक्ती परिसोत प्रथमोध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरण नमो प्रथमोध्याय गोड हा. श्री शंकरार्पण असून श्रीपाद श्री वल्लभार्पण असून श्री स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पण असून. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरून जे बसती होय त्यांची मनोरथ पूर्ती. तैसेच निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोट माझारी राजाप्पा मोदी यांचे घरी बैसली होती समर्थांची स्वारी. भक्त मंडळीत वेष्टीत साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरून दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर त्यांचा त्याचा केला की त्याच एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंगल मंडळासी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडामध्ये एक हरी दोघांनी बसून दोहोंवरी तिसरीवरी बैसली आपणी. पाहून तेज समर सम ते पाहून समर्थाची तेज उभयंतासी वाटले. चोज प चोज साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कुठून? स्वामीसी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागून. आम्ही आम्ही कर्दाळी वनातून प्रथम आरंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगर देखिले अपूर्व बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले खालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थ हिंडून हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थ सामग्र. ऐशी हजारो हजार नगर आम्ही देखिली. मग तेथून सहज गती पातलो गोदा तटाका प्रती जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिले. गेले गेले काही गोदावरीचे स्नान, केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वच्छंद तेथे राहिले. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर. काही दिवस वास केला तेथून स्वच्छने केवळ. मग पाहिले मोहोळ देश हिंडोळी सकळ. सोलापुरी पातलो तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छने. अक्कलकोटाप्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंद अहो नांदत. ऐसे आमुचे सकल व्रत. ऐसे मुळापासून द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज येती. परी त्याच स्थळी प्रख्यात विशेष त्यांची न झाली. दर्शना येती साधू दिगंबर लीलावीर यतीवर्य कमरेवरी ठेवूनी कर देऊनी दर्शन देती हातयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्ती प्रसुत द्वितीय अध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री रस्तु शुभम भवंतु. श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पण असून. श्री स्वामी समर्थ. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य देया जगती स्वामी चरणी ज्याची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती. पदपावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुणी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीती. आप्पा टोळ झाले भक्त तेथीच साकल्य व्रत.
अल्पमती केव केवळ वर्णू सर्वे घेऊनी स्वामीसी टोळ आता जाती अक्कलकोटासी. अर्ध मार्गावरील टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतुनी स्वामी चालले उठुनी. बहुत वर्चिले सेवकांनी परी नच मानिले. तेथून निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वच्छेने. तेथे एक अविंद होता तो करी तयांची खट्टा थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चित. आले चोळप्पाच्या गृहाप्रती स्वामीसी जाणून ईश्वरमूर्ती. चोळप्पा करी आदर योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पायी स्वामी आले सदनात. तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेच भोजनाप्रती भोजन करती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसळ. तैपासून तयाच्या नगरात स्वामी तयाच्या स्वामी अवतारी दिवसे दिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपद अधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असती जे. चोळप्पाचे गृहाप्रती कोणी आले एक एक यती लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली लोका माझी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुल्या नगरात यती विख्यात पातली. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलले कायवनी. गावात यती येऊनी फार दिवस झाले आम्ही परश्रुत पायी आजवरी झाले नाही. आता येऊनी लवलाई भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ध्यानी. ऐसी वार्ता ऐकिली हे सत्य तरी येऊनी आताच यती दर्शना. राव मुखातुनी निघाली तोची यती पुढे ठेवली. सकल सभा चकित झाली. मती गुंगली रायाची खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी भक्ती बळून गेली. दुरी चरणी भडली दुरी चरणी भक्ती जडली ते सकळ सभा आनंदली. समस्ते वंदिली समस्ते पाऊली वंदिली षोडशोपचार पूजिली स्वामी मूर्ती नृपना. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय गोढा. इति श्री स्वामी राजार्पण शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीय अध्याय गोढा. श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पण. श्री स्वामी समर्थ. तारक मंत्र एक वेळा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे ऊन काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काही ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविन तू स्वामी भक्त.
आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नम नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी री प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. झालेली सर्व सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणार्पण असून. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. झालेली सर्व सेवा महाराजांच्या चरणी अर्पण असून काही चूक झाली असेल तर क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.